उमेदवार आणि प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि शिवसेनेचे पुणे जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय विजयबापू शिवतारे,
ए, धक्का नको देऊ.
व्यासपीठावर उपस्थित असलेले पुण्याचे आमचे फायर ब्रँड नेते रवींद्रजी धंगेकर, शहर प्रमुख नानाजी भानगिरे, अजय बापू भोसले, आबासाहेब बागुल, रमेश कोंडे, किरण साळी, रमेश बाबर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व पदाधिकारी आणि भावी नगरसेवक बंधू आणि भगिनी, पुणे महानगरपालिकेची निवडणूक पंधरा तारखेला होते आणि राजकारणाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पुण्यामध्ये शिवसेना एकशे वीस जागांवर स्वतंत्र लढते. पण उमेदवारांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर आणि उमेदवारांचा आत्मविश्वास बघितल्यानंतर सोळा तारखेला जो निकाल लागेल त्या निकालानंतर महापौर बनवत असताना शिवसेनेला विश्वासात घ्यावंच लागेल एवढ्या आपल्या जागा या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील. पुणे हे शहर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचं आवडतं शहर होतं आणि त्यांचं शहर होतं. आज त्यांचं विकासाचं स्वप्न साकार करत असताना आपण सगळ्याच उमेदवारांनी विकासाचा मुद्दा घेऊन पुणेकरांच्या समोर जाणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी जी काही विकासाची कामं केली ती पुढचे तेराव्या तेरा दिवसात आपण जनतेपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आज पत्रकार बांधव देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आज पुण्याच्या ज्या ज्या मार्गावरनं मी या सभेसाठी उपस्थित राहिलो त्या त्या ठिकाणी शिवसेनेचं भगवं वातावरण मला बघायला मिळालं. सुरुवातीला आम्ही जिजाऊंनी स्थापन केलेल्या कसबा कसबा गणपतीचा आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर दगडूशेठ हलवाईचा पवित्र आशीर्वाद घेतला, त्याच्यानंतर धंगेकरांच्या पुढे पुढाकारानं जैन मंदिरात देखील जाऊन आलो.
आणि सगळीकडे वातावरण बघितलं तर शिवसेनेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आशीर्वाद द्यायचे, शिवसेनेला सहकार्य करायचं, अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण पुण्यामध्ये निर्माण झालंय हे प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मला जाणवलं. विजय बापू व्यासपीठावर आहेत, नीलमताई आहेत, धंगेकर आहेत, या सगळ्यांनी आम्ही ठरवलंय की समोरच्यांवर टीका करण्यापेक्षा आम्ही नक्की काय करणार आहोत. ज्या पद्धतीने एका भेटीमध्ये चांदणी चौकाचा ब्रिज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला, एका निर्णयामध्ये कात्रज विकास आराखड्याला पैसे देण्याचा निर्णय रमेश बाबरजी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. नवले पुलाच्या बाबतीत दुसरं कुणी आलेलं नसताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं भेटीला पाठवलं आणि नवले ब्रिजवरची अडचण जी आहे ती दूर करण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. अशा विकास करणाऱ्या सर्वसामान्य नेत्याच्या मागं म्हणजे शिवसेनेच्या मागं पुणेकर ठामपणानं उभं राहतील हा माझ्यासारखा कार्यकर्त्याचा विश्वास आहे. आणि म्हणून उमेदवारांना मला विनंती करायची आहे, आपल्याला टीका करायची काहीच आवश्यकता नाही. ते आपलं सगळं काम अजितदादा पूर्ण करतायत हे आपण बघितलं असेल. आपण नक्की फक्त विकास काय करणार आहोत. आपली शक्ती ही शिवसेनेची शक्ती आहे आणि शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती हा सामना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होतोय हे पुणेकरांनी देखील जाणलेलं आहे. मी मगाशी धंगेकर साहेबांना सांगत होतो, जशी आपली शिवशक्ती आहे तशी आपली श्रमशक्ती देखील आहे आणि आपल्या श्रमशक्तीच्या समोर समोर धनशक्ती लढते. मला पत्रकारांनी विचारलं ही धनशक्ती कोण आहे, तो देखील खुलासा करतो. नंतर पत्रकारांशी मी बोलणार नाही, मला थोडं रत्नागिरीमध्ये जायचं आहे. पण धनशक्ती म्हणजे आम्ही कुणाच्या एका पक्षाचं नाव घेतलेलं नाही.
धक्का लागतोय.
आमचा शिवसैनिक हा संघर्षातून निर्माण झालेला शिवसैनिक आहे. संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पोचलेला आहे आणि शिवसेनेला संघर्षाशिवाय कधीच यश मिळालेलं नाही. त्याच्यामुळे दगडूशेठ हलवाईचा गणपती असेल, कसब्याचा गणपती असेल, हे दोन्ही विघ्नहर्ता शिवसेनेवर कधीही विघ्न यायला देणार नाहीत. कारण सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांचा आशीर्वाद घेतलाय. काही लोक प्रेस कॉन्फरन्समध्ये तिकडे जायचंच विसरले, त्याच्यामुळे आपण जास्त प्रेस कॉन्फरन्स घेऊया नको, आपण लोकांपर्यंत पोहोचूया. आपण घराघरामध्ये जाऊ. सोळा तारखेला साहेबांना ऐकायला मिळालं पाहिजे की आमचे सगळे उमेदवार हे कॉर्नर मिटिंग करण्यापेक्षा प्रत्येकाच्या घरात जाऊन दोनदा तीनदा जाऊन आशीर्वाद मागून आले. काही लोक कदाचित आपल्याला मतदान करणार नसतील, पण तुम्ही तीन तीन चार चार वेळा गेल्यानंतर ते देखील तुम्हाला कंटाळून सांगतील की समोरचा एकदा पण येत नाही, तुम्ही चार वेळा आलाय, आमची चार मतं तुम्हालाच आहेत. त्याच्यामुळं नगरसेवकाच्या उमेदवारांनी आजपासूनच प्रचाराला लागलं पाहिजे.
पिंपरी चिंचवडमध्ये मला कोणीतरी सांगितलं की काही नवीन उमेदवार देखील गेलेले आहेत, पण असं समजून घेऊ नका की नवीन उमेदवारांच्या मागे जनता उभी राहत नाही. उलट नवीन उमेदवारांच्या मागं आणि धनुष्यबाण जर असेल तर जनता नक्की उभी राहते. माझा राजकीय अनुभव मी आपल्याला सांगतो. दोन हजार चारला मी पहिल्यांदा निवडणूक लढलो. महाराष्ट्राच्या पडणाऱ्या लिस्टमध्ये उदय सामंतचं नाव होतं, कारण उदय सामंत अठ्ठावीसाव्या वर्षी निवडणूक लढवत होता. पण जनतेने स्वीकारलं, माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवलं आणि आज सलग पाच वेळा माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातनं लाखभर मतांना निवडून येतो. त्याच्यामुळे तरुणांनी ही मनातली शंका काढून टाका की पुणेकर आपल्याला काय करतील. पुणेकर नक्की तुम्हाला स्वीकारतील. पुणेकरांना ठामपणानं सांगा, तुमच्या वाहतुकीचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, तुमच्या नवले पुलाचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, काही शासकीकराचे प्रश्न आहेत ते देखील आम्ही सोडवणार आहोत, कात्रजच्या विकास आराखड्याचा प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. जी उपनगरामध्ये नवीन नवीन गावं आलेली आहेत याचा विकास फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात, हे ठामपणाने उमेदवारांनी पूर्ण पुण्यामध्ये सांगितलं पाहिजे. आणि ज्यावेळी प्रतिकूल परिस्थितीत आपण जिंकतो तेव्हा आपण कमकुवत नाही हे समोरच्याला देखील कळतं. आज अगदी जबाबदारीने सांगतो की शेवटच्या टप्प्यापर्यंत मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये होतो. आमचा आग्रह होता की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे, ही नैसर्गिक युती कायमस्वरूपी टिकली पाहिजे. परंतु ठीक आहे, मला काही पक्षावर टीका करायची नाही. त्यांना वाटलं त्यांनी केलं, त्यांनी केलं म्हणून आम्हाला वाटलं आम्ही केलं. पण काही लोकांचा गैरसमज होता की आम्ही चाळीस उमेदवार देखील उभे करू शकत नाही. बापू एक दिवस जर मिळाला असता तर एकशे पासष्ट एकशे पासष्ट उमेदवार हे शिवसेनेचे मुंबई पुण्यामध्ये उभे राहिले असते. पण मला कोणावरच टीका करायची नाही. धंगेकर साहेबांना मी देखील सांगितलेलं आहे, सगळा स्टॉक आहे तो राखून ठेवा. समोरच्याने टीका केली तरी आपण टीका करायची नाही, कारण आपण एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते आहोत. ज्यांचं एक ब्रीद वाक्य आहे की समोरच्याने टीका जर केली तर त्याला मी विकासानं उत्तर देतो. या पुण्याला देखील आपल्याला विकासानं उत्तर द्यायचं आहे. ही लढाई विकासाची आणि विश्वासघाताची आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आजपासून कामाला लागलं पाहिजे. आजपासून शिवसेनेची खरी ताकद पुण्यामध्ये काय आहे हे मतदारांच्या आशीर्वादानं आपल्याला दाखवली पाहिजे. आणि म्हणून उमेदवारांना मला अजून एक हात जोडून विनंती करायची आहे, फक्त तुम्हाला सकाळी दहा वाजता उठवण्याची वेळ आमच्यावर कोणावर आणू नका.
आणि तशी वेळ असेल तर दोन चार गुरखे ठेवायला लागतील. त्याच्यामुळं आपली जबाबदारी म्हणजे पक्षाची जबाबदारी आहे आणि पक्षाची जबाबदारी म्हणजे आपली जबाबदारी आहे. असं मिळून पुढचे तेरा चौदा दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन आपण काम केलं पाहिजे. पुणेकरांना पटवून दिलं पाहिजे की शिवसेना ज्या पुण्याचा विकास करू शकते, पुण्याचा उद्धार करू शकते. आणि जे जे काय झालं हे पंधरा वर्षाचं पंचवीस वर्षाचं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपण पुणेकरांना आवाहन केलं पाहिजे. काही काळी महानगरपालिका आबा कलमाडी साहेबांच्या ताब्यामध्ये होती, काही काळी महानगरपालिका शरद पवार साहेबांच्या ताब्यामध्ये होती, काही काळी महानगरपालिका अजितदादांच्या ताब्यामध्ये होती, काही काळी महानगरपालिका भाजपाच्या ताब्यामध्ये होती. आज या व्यासपीठावरनं पुणेकरांना मी विनम्र आवाहन करतो की आता या वर्षीची महानगरपालिका ही सर्वसामान्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आपण ताब्यात द्यावी. खऱ्या अर्थानं पुण्याचा विकास काय असतो हे माननीय शिंदे साहेब तुम्हाला दाखवून देतील. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, कोणावर टीका करण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. आणि त्याचं उत्तर पण दिलं की आपले काही मित्रपक्ष जे आहेत ते आपलं बरंचसं काम हलकं करतात. आज बघा, आपण प्रचाराची सुरुवात केली म्हणजे त्यांच्या पुढे आपण पंधरा टक्के गेलो, पण ते काय करतायत? काल कोणी आरोप केला त्याला उत्तर देत आहेत, आता परत प्रेस होईल त्याचं उत्तर परवा येईल, त्याच्यामुळे ते पत्रकार परिषदेमध्ये मग्न आहेत. आणि पुणेकरांना हे चालत नाही हे देखील आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. याच ठिकाणी या शहरामध्ये सुरेश कलमाडी साहेब देखील खासदार अनेक वर्ष होते. त्याच्यामुळे एखाद्या पक्षाची मक्तेदारी म्हणजे शहर आहे असं पुणेकर समजत नाहीत. तर जे विकासाचं काम करतात, जे स्वतःच्या ताकदीवर विकास काम करण्याची संकल्पना आणतात, जे पारदर्शकपणाने विकास काम करतात त्यांच्या पाठीशी पुणेकर उभा राहतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि मला खात्रीपूर्वक आजचं वातावरण बघितल्यानंतर एक लक्षात येत आहे की आपल्याबरोबर पुणेकर देखील वेट उठलेला आहे. कदाचित दाखवत नसेल, ज्याला आपण अंडर करंट म्हणतो, तो.